शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व आता साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. सर्व काय बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कांदा निर्यात शुल्क रद्द, शेतकऱ्यांना दिलासा, दरवाढीची अपेक्षा. सध्या जर विचार केला तर केंद्र सरकारने 22 मार्च रोजी कांद्यावर लागू असलेले 20% निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार आता कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तसेच आता कांद्याच्या दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. अखेर नमोचा हप्ता जमा, डीबीटीच्या तांत्रिक अडचणीमुळे झाला होता उशीर. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होत आहे. डीबीटीच्या तांत्रिक अडचणीमुळे हप्त्याला उशीर झाला होता. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळणार 99 कोटी 50 लाख रुपयांची मदत, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईची आणि पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता जळगाव जिल्ह्यातील पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 99 कोटी 50 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार हा निधी आता जळगाव जिल्ह्यातील पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, सरकार लवकरात लवकर 2100 रुपये देणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये लवकरच वाढ करून 2100 रुपयांचा हप्ता देण्याची शक्यता आहे. अवकाळीने पिकांचा चिखल, काही भागामध्ये गारपीट, वादळ विजांसह पावसाने झोडपले. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. जालना जिल्ह्याला गारपिटीचा तडाखा, गारपिटीचा शेतकऱ्यांना फटका, नुकसान भरपाईची मागणी. महत्त्वाची बातमी, पीक कर्जमाफीवरून विरोधक झाले आक्रमक, केंद्राकडून विशेष पॅकेज आणून पेरणीपूर्वी कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी. महत्त्वाची बातमी, 1.75 लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1.75 लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास सुरुवात झाली असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तापमान वाढताच लिंबाच्या भावामध्ये तेजी, ठोक बाजारामध्ये 350 रुपये शेकड्याचे भाव. सध्या पाहायला गेलं तर दरात तेजी. राज्यामध्ये अवकाळी पाऊस, गारपिटीची शक्यता, पुढील 3 दिवस पावसाचे हवामान खात्याने दिला अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर सतर्कतेचा इशारा.
15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पैसे द्या, अन्यथा कंपन्यांमध्ये घुसून वसूल करू, राजू शेट्टी यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर 2 ते 3 दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची ग्वाही कृषी मंत्र्यांनी दिली होती. मात्र पीक विम्यापासून अनेक शेतकरी वंचित असल्यामुळे 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करा, अन्यथा कंपन्यांमध्ये घुसून वसूल करू, असा कडक इशारा राजू शेट्टी यांनी दिला आहे. शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करा, शेतकरी संघटनांकडून मागणीचा पुनरुच्चार. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीसाठी आंदोलने करण्याचा देखील इशारा देण्यामध्ये आला असून कर्जमाफीसाठी जोरदार मागणी. मोठी बातमी, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा. आमदार राजेश विटेकर यांच्या प्रयत्नांना यश, शासनाद्वारे निर्णय जारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आमदार राजेश विटेकर यांच्या प्रयत्नांना यश आले असून आता तब्बल 390 कोटी रुपयांचा निधी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात. कर्जमाफी, शेतमालाला भाव दिला नाही, महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्याचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी तसंच शेतमालाला भाव दिला नसल्यामुळे सध्या सरकारवर नाराजी पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील बातमी. एकंदरीत जर विचार केला तर गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. सुरुवातीला पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 24 फेब्रुवारी रोजी वितरण करण्यामध्ये आले. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता देखील येईल अशी अपेक्षा होती. मात्र केवळ पीएम किसानचाच हप्ता यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्याने नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याबाबत शेतकरी विचारणा करत होते. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. डीबीटीच्या काही तांत्रिक अडचणीमुळे हप्त्याला उशीर झाला असल्याचे देखील सध्या सांगण्यामध्ये येत आहे. कोठे पत्रे उडाले तर कोठे शेत बुडाली. राज्यामध्ये अवकाळीचा हाहाकार, शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा. महत्त्वाची बातमी, कांदा उत्पादक संघटना आक्रमक, कांदा निर्यातीसाठी सबसिडीची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा उत्पादक संघटना आक्रमक झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा निर्यातीसाठी आता सबसिडीची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक संघटना आक्रमक. महत्त्वाची बातमी, केवायसी अभावी भरपाईची 32 कोटींची रक्कम पडून लाभार्थ्यांच्या अंतिम याद्या नसल्यामुळे अडचण. सध्या जर पाहायला गेलं तर आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे केवायसी अभावी नुकसान भरपाईचे 32 कोटी रुपये पडून असल्यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की केवायसी केली तरच आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांनी तात्काळ केवायसी करून घ्यावी असे देखील आवाहन सध्या शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. तब्बल 32 कोटी रुपयांची रक्कम ही जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पडून आहे. राज्यातून 7 लाख मेट्रिक टन केळी परदेशामध्ये, सोलापूर बनले केळीचे हब, निर्यातीमध्ये 70% वाटा. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यातून 7 लाख मेट्रिक टन केळी परदेशामध्ये जात आहे. यामध्ये सोलापूर आता सोलापूर जिल्ह्याचा मोठा समावेश पाहायला मिळत आहे. निर्यातीमध्ये 70% वाटा. शेतकऱ्यांना 3 वर्षापासून शेतमालाला अपेक्षित भाव नाही. शेतकरी आर्थिक संकटामध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार? शेतकऱ्यांचा राज्य सरकारला प्रश्न, तसेच कर्जमाफीची जोरदार मागणी. कर्जमाफी हमीभावासह शेतकऱ्यांना पेन्शन द्या, शेपाची मागणी. सध्या पाहायला गेलं तर आता कर्जमाफी हमीभावासह शेतकऱ्यांना पेन्शन देण्याची शेकापाची मागणी पाहायला मिळत आहे. अवकाळीची भीती, शेतकरी चिंतेत. 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण, कांदा काढणीसह सुरू आहे. लगभग काही ठिकाणी पावसाची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता अवकाळीच्या पावसामुळे शेतकरी चिंतेमध्ये असल्याचे सध्या चित्र आहे. 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण असून आता कांदा काढणीसाठी सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या चिंता पाहायला मिळत आहे. व्यावसायिक LPG cylinder स्वस्त, सिलेंडरच्या किमतीमध्ये 41 रुपयांची कपात. सध्या पाहायला गेलं तर नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला सर्वसामान्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता LPG सिलेंडरच्या दरामध्ये 41 रुपयांची आता घट करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांनी 7 दिवसांमध्ये eKYC पूर्ण करावी, तहसीलदार शिवाजी मगर यांचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. विशेष करून आता सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी तातडीने eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन सेलूचे तहसीलदार शिवाजी मगर यांनी केले असून त्यांनी स्पष्ट केले की आता अनुदान मिळण्यासाठी eKYC करणे बंधनकारक आहे. त्यामुळे आता सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी KYC करण्याचे सध्या आवाहन केले जात आहे. KYC केली तर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. शेतकरी बांधवांनो, मोबाईलवर मॅसेज चेक करा, नमोचा सहावा हप्ता आला. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना हप्त्याप्रती 2000 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सहावा हप्ता हा वाटप सुरू. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती बीड या ठिकाणी सोयाबीनची 65 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4450 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4475 रुपयांचा आणि सरासरी दर 4462 रुपये.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदानासंदर्भातील बातमी. राज्य सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतील एकूण 2044 प्रस्तावांसाठी 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यापूर्वी या योजनेमधून 30 कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यामध्ये आलेला होता. त्यामुळे आता लाभार्थ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कायदा मान्य करावाच लागेल, अमित शहा. लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर मॅरेथॉन चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सादर करण्यामध्ये आले असून कायदा मान्य करावाच लागेल, अमित शहा यांनी स्पष्ट केले. कर्जमाफी करत राहणे हा शेतीवरचा उपाय नाही, मला राज्यपाल करावे, सदाभाऊ खोत स्पष्टच म्हणाले. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफी करत राहणे हा शेतीवरचा उपाय नसल्याचे शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केले असल्याचे सध्या पाहायला मिळाले. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच कांद्याची दरकोंडी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सध्या जर विचार केला तर आता नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी ज्वारीचे झाले नुकसान. कारंजा तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.